वाढदिवसाचा होणारा अवांतर खर्च टाळत भाजपाचे महानगर चिटणीस क्षितिज जाधव यांनी आपल्या मुलाचा वाढदिवस वृद्धाश्रमातील वृद्धांसोबत साजरा केला. ध्रुव जाधव याचा काल वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त संध्याछाया वृद्धाश्रम येथे अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी येथील वृद्धांसोबत ध्रुव यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. क्षितिज जाधव यांच्या वतीने दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवून मुलाचा वाढदिवस साजरा केला जातोय. यावेळी संतोष गवळी, महेंद्रकांत दुधारे, प्राध्यापक अविनाश दहिफळे, दीपक कोकाटे, प्रफुल्ल कांबळे, विजय जाधव, आकाश लेवडे, पवन जाधव, शिवाजी पांचाळ, गणेश शिंदे आणि समस्त जाधव परिवार व मित्र परिवार उपस्थित होते.
आज संध्या छाया संस्था संचलित हा वृद्धाश्रम येथे ध्रुवीचा वाढदिवस जाधव परिवाराच्या वतीने व सर्व मित्रांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. खरोखरच हा वाढदिवस म्हणजे आनंदाचा असा क्षण आहेच, परंतु ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचत नव्हत अशा सगळ्या लोकांकडे, परंतु वृद्धाश्रमामध्ये या लोकांनासुद्धा आनंद, सुख आणि बाहेरची जी दुनिया आहे ते दिसावी म्हणून या ठिकाणी जाधव परिवाराच्या वतीने ध्रुवीचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. सुख के सब साथी दुःख में ना कोई. खरोखरच दुःख आल्याच्या नंतर कोणी जवळ उभा राहत नाही आणि दुःखाचा क्षण या ठिकाणी कोणी दाखवत दाखवत हिंडतं, परंतु सुख असल्याच्या नंतर काय असतं ते आज ध्रुवीचा वाढदिवस वृद्धाश्रमामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा करून जाधव परिवाराने एक आगळीवेगळी अशी परंपरा सुरू केलेली आहे. त्यांनी खरोखरच संस्कार आणि संस्कृती या दोन्ही गोष्टी पुढं चालवत आहेत. त्यामुळे या परिवाराला सर्वांच्या वतीने धन्यवाद आणि ध्रुवीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.